Maharashtra gramin news मध्ये मी विनोद कनाके आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. आता बघूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, राजकीय, सांस्कृतिक आणि कृषी विषयक चालू घडामोडी हा थोडक्यात आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
लवकरच लोकसभा निवडणूक लागणार आहे. लोकसभा निवडणूक शांततेत पार पडावी यासाठी आज पांढरकवडा पोलिसांनी कंबर कसली आहे. जिल्ह्यातील सामाजिक शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलिसांकडून केळापूर तालुक्यातील पाटणबोरी येथे रूट मार्च काढण्यात आले व पाटणबोरी येथील नागरिकांना आवाहन करण्यात आले की कुठलाही कायदा हातात न घेता शांततेचे मतदान करावे असे पांढरकवडा S D P O Rameshwar Vaijane यांनी पाटणबोरी येथील नागरिकांना आवाहन करण्यात आले. यात पांढरकवडा पोलीस निरीक्षक दिनेश झांबरे, वाहतूक शाखेचे सपोनी करेवाड, P S I Nitin Sushir, P S I Mohan Patil, गोपनीय शाखा कर्मचारी गणेश इसाड, पाटणबोरी बीट जामदार रामजी राठोड, पोलीस नाईक किशोर आडे तसेच इत्यादी अधिकारी व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. अशाच नवनवीन ताज्या घडामोडीसाठी आजच महाराष्ट्र ग्रामीण न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.
Vyanjane, S D P O Pandharkawada. आज रोजी पांढरकवडा पोलीस स्टेशन हद्दीमधील पाटणबोरी या ठिकाणी C I S F त्याचप्रमाणे पोलीस स्टेशन पांढरकवडा येथील अधिकारी व कर्मचारी यांच्यासोबत रूट मार्च आणि फ्लॅग मार्च घेण्यात आला. मागील दोन दिवसापासून महाराष्ट्रामध्ये त्याचप्रमाणे संपूर्ण भारतामध्ये आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तयारी चालू आहे आणि आपल्या पांढरकवडा पोलीस स्टेशन हद्दीमधील या सर्व गावांमध्ये निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन्सनुसार फ्री आणि फेअर इलेक्शन्स व्हावेत त्यासाठी एक कॉन्फिडन्स बिल्डिंग मेजर म्हणून आज आपण या ठिकाणी रूट मार्च आणि फ्लॅग मार्च घेतलेला आहे. माझी या पाटणबोरी परिसरातील सर्व नागरिकांना अशी विनंती आहे की त्यांनी आगामी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भयमुक्त वातावरणामध्ये मतदान करावं आणि या संदर्भामध्ये कुणाला कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर निवडणूक आयोगाने उपलब्ध करून दिलेल्या सी व्हिजिल ॲप असेल, त्याचप्रमाणे टोल फ्री नंबर्स असतील किंवा पोलीस स्टेशनचे फोन नंबरवरती अथवा एकशे बारावरती आपली तक्रार नोंदवावी. सदर तक्रारची तात्काळ दखल घेऊन त्यावरती योग्य ते कायदेशीर कारवाई केली जाईल. धन्यवाद.
मुंबई, यवतमाळ,
पुणे, नागपूर,
मराठवाडा असो का विदर्भ व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो की क्रीडा,
सर्वच घडामोडींचे विश्लेषण पाहायला विसरू नका maharashtra gramin news.